दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी वाशीम येथील आहाळे आय हॉस्पीटल येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा आनंदोत्सव साजरा करण्यात आला होता. या आनंदोत्सवामध्ये रुग्णांना सवलतीमध्ये व विनामूल्य डोळ्यांची तपासणी करण्यात आली होती. त्याचप्रमाणे औषधी सुद्धा वितरित करण्यात आल्या. ज्यांना कुणाला शस्त्रक्रिया करण्याची गरज असेल त्यांची अल्प दरात शस्त्रक्रिया सुद्धा करण्यात आली. गेल्या पाच वर्षांपासून आहाळे आय हॉस्पिटलमध्ये हा उपक्रम सतत राबविला जात असतो आणि याही वर्षी सुद्धा हा आनंदोत्सव अतिशय आनंदात पार पडला. या उपक्रमादरम्यान काही गरजू रुग्णांना त्यांना लागणाऱ्या गरजेच्या वस्तू सुद्धा देण्यात आल्या. यावेळी वाशीम येथील सुप्रसिद्ध एम डी मेडिसिन तज्ज्ञ डॉक्टर वैभव इंगोले, कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता डॉक्टर जयंत आहाळे, सौ संगीता आहाळे, डॉक्टर सुश्रुत आहाळे आणि प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या सौ अनुराधा सुश्रुत आहाळे यांचा सुद्धा हातभार लाभला. या उपक्रमादरम्यान हॉस्पिटलमधील कर्मचारी वृंदांनी सुद्धा अथक परिश्रम घेतले. Neha Kale, G M news, Washim.
Okay, अ, नमस्कार, मी डॉक्टर सुश्रुत आहाळे. अ, मी आहाळे हॉस्पिटल येथे अ, गेल्या पाच सहा वर्षापासून अ, कार्यरत आहे आणि आज दिनांक दोन अ, दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आम्ही आनंदोत्सव साजरा करत आहे. तसा हा पर्व एकोणीस डिसेंबर या तारखेचा असतो, जो आम्ही दरवर्षी गेल्या अ, सात आठ वर्षापासून अ, म्हणजे सेलिब्रेट करत आहोत. अ, पण ह्या अ, या वर्षी दोन हजार चोवीस या वर्षी काही कारणास्तव आम्ही तो पर्व पार पाडू नाही शकलो, म्हणून आज दोन फेब्रुवारी रोजी आम्ही हा अ, उत्सव म्हणजेच आनंद उत्सव सेलिब्रेट करत आहोत. आज आम्ही अ, गरजू आणि गरीब अ, रुग्णांना अ, सवलतीच्या दरात अ, ऑपरेशन, तपासणी, औषधी, अ, मोफतमध्ये औषधी आणि अ, बाकी एम डी डॉक्टरांची सेवा, फ्रीमध्ये शुगर अशा मल्टिपल गोष्टी आणि अ, आमच्याकडून अ, समाजाला काही आनंद, काही अ, गोष्टी परत द्याव्या या उद्देशानु या उद्देश या उद्देशाने आणि या इच्छेने आम्ही हा अ, उत्सव साजरा करत आहे.